आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. निवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत घेणार, राज्य सरकारचा नवीन शासन निर्णय जारी. अजूनसुद्धा दोन महत्त्वपूर्ण जी आर निघालेले समोर आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. तेवीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आता निवृत्त झालेले शासकीय अधिकारी पुन्हा एकदा सरकारच्या सेवेत योगदान देऊ शकणार आहेत. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून अनुभवसंपन्न निवृत्त अधिकाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने पुन्हा नियुक्ती देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासनाचा काय आहे नवा आदेश? सामान्य प्रशासन विभागाने पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जी आर जाहीर केला आहे. त्यात स्पष्ट नमूद आहे की ही सेवा ठराविक कालावधीसाठी असेल आणि त्यासाठी एक निश्चित व पारदर्शक प्रक्रिया राबवली जाणार आहे. नेमकी प्रक्रिया काय असेल? सरकारने नियुक्तीची प्रक्रिया स्पष्ट केली आहे. त्यामध्ये पॅनल तयार होणार. प्रत्येक विभागात निवृत्त अधिकाऱ्याचे नाव असलेली यादी पॅनल तयार केली जाईल. निवड निकष, अनुभव, संबंधित विभागाची गरज, कामाचे स्वरूप, शारीरिक मानसिक क्षमता या सर्व बाबींचा विचार करूनच निवड होणार. वेतन आणि फायदे. निवड झालेल्या अधिकाऱ्यांना कंत्राटी मानधन दिले जाईल. त्यांच्या पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही. ही सेवा कायमस्वरूपी नसेल, त्यामुळे सरकारी सुविधा व पदाचा अधिकार लागू होणार नाही. कोणाला होणार फायदा? लाभार्थी मिळणार फायदा. निवृत्त अधिकारी पुन्हा अधिकारी सेवेत योगदान देण्याची संधी. सरकारी विभाग अनुभवी लोकांमुळे जलद व प्रभावी कामकाज. सामान्य जनता योजनांची अंमलबजावणी अधिक कार्यक्षमपणे गैरवापराची शक्यता. शासनाने स्पष्ट केले आहे की कोणालाही थेट नियुक्ती दिली जाणार नाही. केवळ पॅनलमध्ये असलेले पात्रता असलेले अधिकारीच निवडले जातील. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक असेल, नियमानुसार राबवली जाईल. शेवटी थोडक्यात निष्कर्ष. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय म्हणजे एक स्मार्ट आणि अनुभवाधारित धोरण आहे. निवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा सरकारच्या सेवेत येण्याची संधी देऊन राज्य प्रशासन अधिक सक्षम होईल. मात्र ही सेवा कंत्राटी स्वरूपाची असून ती कायमस्वरूपी नसेल हे लक्षात घेणे गरजेचे आहे. दुसरे अपडेट पाहूया. एकोणीस जून रोजी राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात एकोणीस जून रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. सामान्य प्रशासन विभाग सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक एकोणीस जून रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे महापार प्रणालीत कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवाविषयक प्रगतीचे मूल्यांकन करणे व सेवाविषयक बाबीच्या सुधारणाकरिता राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदयाचा एकशे पन्नास दिवसाचा सेवाकर्मी कार्यक्रम मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, अभिकरणे, स्वायत्त संस्था, सार्वजनिक उपक्रम आयोग यांच्या अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत राबवण्याचे ठरवण्यात आले आहे.
ह्यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार सतरा अठरा ह्या प्रतिवेदन वर्षापासून ऑफलाईन पद्धतीने नोंदवण्यात आलेल्या कार्यमूल्यमापन अहवाल स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्यासाठी सर्व आस्थापना अधिकारी, संस्मरण अधिकारी, संवर्ग नियंत्रण अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.